निकाल लागला आणि या निकालामध्ये जी हाय व्होल्टेज निवडणूक होती आणि Maharashtra चं नव्हे तर देशाचं लक्ष या निवडणुकीला लागलं होतं आणि या निवडणुकीमध्ये अखेरच्या फेरीत म्हणजे Maharashtra मध्ये मला असं वाटतं की अपवादानेच एक दुसरा मतदारसंघ असू शकतो हा, की अखेरच्या फेरीमध्ये पण भारतीय जनता पार्टीच्या सचिव आणि Maharashtra तल्या भाजपच्या प्रमुख नेते असलेल्या pankaja munde यांचा 6,500 मताधिक्याच्या फरकाने महायुतीचे बजरंग सोनवणे, महाविकास आघाडीचे बजरंग सोनवणे यांनी पराभव केला. ही सुरुवातीपासून ही निवडणूक अटीतटीची होईल असं चित्र प्रचाराच्या दरम्यान निर्माण झालं होतं. pankaja munde यांना उमेदवारी दिल्यानंतर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजित पवारांचा गट हा राज्यस्तरावर एक भाजपबरोबर आल्यामुळं या ठिकाणी धनंजय मुंडे आणि त्यांच्याबरोबरचे 3 आमदार हे भारतीय जनता पार्टीबरोबर आल्यामुळं सुरुवातीच्या टप्प्यामध्ये ही निवडणूक एकतर्फी होईल असे अंदाज राजकीय शक्ती एका बाजूला गेल्यामुळं मानले जात होते. मात्र जसं महाविकास आघाडीने बजरंग सोनवणे यांना उमेदवारी जाहीर केली आणि प्रचाराची सुरुवात झाल्यानंतर मात्र ही निवडणूक वेगळ्या दिशेने जात्या हेही लक्षात आलं आणि मग अखेरीस मतमोजणीत हे चित्र स्पष्ट झालं. विशेषतः बीड विधानसभा मतदारसंघ आणि गेवराई विधानसभा मतदारसंघ या दोन विधानसभा मतदारसंघाने महाविकास आघाडीला भरभरून मताधिक्य दिलं आणि यामध्ये पंकजा मुंडेंचा निसटता पराभव झाला. 5 विधानसभा मतदारसंघ विरुद्ध 1 विधानसभा मतदारसंघ असं चित्र या निवडणुकीमध्ये दिसलं. कारण 5 विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मताधिक्य मिळत होतं आणि शेवटच्या फेरीपर्यंत परळी हा एकच विधानसभा मतदारसंघ असा होता की जो विधानसभा मतदारसंघ हे 5 मतदारसंघातलं मताधिक्य कापत होता. आष्टी विधानसभा मतदारसंघातनं अपेक्षेप्रमाणे भारतीय जनता पार्टीला 2019च्या तुलनेत निम्म्यात मताधिक्य मिळालं. 19ला 70,000 मताधिक्य देणारा हा मतदारसंघ यावेळेस मात्र pankaja munde उमेदवार असताना सुद्धा आणि या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे विधान परिषदेचे आमदार सुरेश धस, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे बाळासाहेब आजबे आणि भीमराव धोंडे हे तिघच तिन्ही एकत्र असताना सुद्धा या मतदारसंघातनं 32,000चं मताधिक्य मिळालं आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार pankaja munde या पराभवाकडे गेल्या आणि अत्यंत निसटता. या पराभवाचं विश्लेषण करायचं असेल तर असं करता येऊ शकतं की शायर असं म्हणतो की हमें डुबने का गम नहीं है, लेकिन जहां डुबे वहां पाणी कम था. म्हणजे अशा प्रकारची अवस्था भारतीय जनता पार्टीची या निवडणुकीत झाली.
बाकीच्या विधानसभा मतदारसंघामध्ये कशा पद्धतीनं तुम्ही ह्याचं विश्लेषण केलं बाकीच्या मतदारसंघाचं, तसंच माजलगाव असेल, गेवराई विधानसभा मतदारसंघ, केज असेल आणि इतरच जे आहे ते कशी गणित होती?
नाही, मूळ असं आहे की या beed loksabha मतदारसंघामध्ये 6 विधानसभेचे मतदारसंघ आहेत. यापैकी जवळपास 5 विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे 2 विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार आहेत आणि 3 विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे आमदार आहेत. फक्त एकच विधानसभा मतदारसंघ जो बीड विधानसभा मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये शरदचंद्र पवार यांच्याबरोबरचे संदीप क्षीरसागर हे आमदार आहेत. असं असताना सुद्धा माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये मनोज जरांगे यांच्या आरक्षणाची तीव्रता अधिक होती, जाणवत होती. मात्र या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या मताधिक्याचा वारू त्या ठिकाणी रोखण्यामध्ये महायुतीचे नेते त्या ठिकाणी यशस्वी ठरले. तर हा मतदारसंघ सुद्धा जवळजवळ 10 ते 20 हजारांनी महाविकास आघाडीला अधिकचा मिळेल अशा प्रकारचे मतदानानंतरचे अंदाज मानले जात होते. मात्र या मतदारसंघामध्ये बरोबरीचा सामना म्हणजे 1000चं मताधिक्य pankaja munde यांनाच मिळालं. या विधानसभा मतदारसंघामध्ये मोहनराव जगताप, मागच्या वेळेस निवडणूक लढलेले रमेश आडसकर आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे त्या ठिकाणचे माजी मंत्री आणि विद्यमान आमदार प्रकाश सोळंके ही अशी सगळी शक्ती एकत्र होती. तरी पण या मतदारसंघातून अपेक्षित यश हे महायुतीला मिळू शकलेलं नाही. केज विधानसभा मतदारसंघ हा बजरंग सोनवणे त्या मतदारसंघात येतात, पण या मतदारसंघात सुद्धा नमिता अक्षय मुंदडा या भारतीय जनता पार्टीच्या आमदार आहेत. या ठिकाणी अंबाजोगाई शहरामध्ये राजकिशोर मोदी आहेत, जे आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर आहेत. केज शहर आहे. हे सगळं असताना सुद्धा या मतदारसंघामध्ये बजरंग सोनवणे यांना हे स्थानिकचे उमेदवार म्हणून या मतदारसंघातनं 13,000चं मताधिक्य मिळालं. परळी हा एकच विधानसभा मतदारसंघ असा राहिला की ज्या मतदारसंघात pankaja munde येतात आणि ज्या विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व आणि प्रतिनिधित्व हे पालकमंत्री धनंजय मुंडे करतात. हे दोघं एक आल्यामुळे या मतदारसंघातनं 75,000चं मताधिक्य एका मतदारसंघातनं महायुतीच्या उमेदवार pankaja munde यांना मिळालं. असं साधारणपणे मतदारसंघ वाईज जे चित्र निर्माण झालं मतामध्ये ते अशा पद्धतीने. आणि मग यामध्ये सगळ्यात मोठा जो फॅक्टर आहे तो आहे की या ठिकाणी दोन प्रमुख कारणं मला पंकजा मुंडेंच्या पराभवाची. एक आहे की अंबाजोगाईमध्ये नरेंद्र मोदी यांची सभा झाली, या सभेमध्ये मोदींनी राष्ट्रीय स्तरावरचा विषय धार्मिक मतांचं ध्रुवीकरण कसं होईल अशा पद्धतीने तो मांडला. मुस्लिम आणि OBC आरक्षणाच्या संदर्भातला कर्नाटकचा उल्लेख करून आणि त्या ठिकाणी असं चित्र निर्माण झालं की मुस्लिमांचं जे देशपातळीवर नकारात्मक भूमिका आहे भाजपच्या विरोधामधली ती अधिक घट्ट झाली आणि त्याचबरोबर ओबीसीच्या आरक्षणाला मी धक्का लागू देणार नाही, त्यासाठी मी छातीचा कोट करून उभा राहील, ही जी त्यांनी भूमिका त्या ठिकाणी मांडली त्याचा या ठिकाणी म्हणजे मराठवाड्यामध्ये तो विषय मराठा आरक्षणाशी सुद्धा लावला गेला आणि त्यामुळं कारण मराठा आंदोलक जे आहेत मनोज जरांगे यांची प्रमुख मागणीच आहे की ओबीसीतनं मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्या ठिकाणी मोदींच्या वक्तव्याचा मराठा आरक्षणाचा सुद्धा संदर्भ लावला गेला आणि त्यातनं मराठा समाजाचं सुद्धा जे काही मत नेत्यांमुळं मिळालं असतं तेही मत pankaja munde यांना मिळू शकलं नाही. हे आता मात्र
जातीय समीकरणाचा फटका हा नेमका कसा बसला?
बीड जिल्ह्यामध्ये जातीय समीकरण हे सुरुवातीपासून आहेत. मग 2019च्या निवडणुकीपासून तुम्ही 14ची निवडणूक घ्या किंवा 19ची घ्या, आता 24ची घ्या, हे जातीय समीकरण हे पूर्वीपासून आहेत. या लोकसभा मतदारसंघामध्ये दोन नावच पूर्वीपासून गेली 30 वर्ष चालतात, ते एक मुंडे, गोपीनाथ मुंडे आणि शरद पवार. मात्र यावेळेस यामध्ये शरद पवारांच्या नावाबरोबर मनोज जरांगे यांचं नाव आलं आणि ही निवडणूक pankaja munde विरुद्ध मनोज जरांगे अशाच पद्धतीने लढली गेली आणि त्यामुळं आपसुकच या मतदारसंघामध्ये ओबीसी आणि मराठा असा सरळ सरळ सामना झाला आणि मराठा समाजाला म्हणजे महाविकास आघाडीच्या पाठीमागं मराठा समाजाची शक्ती उभा राहिली आणि त्याला मुस्लिम आणि मागासवर्गीय या समाजाची जोड मिळाल्यामुळं या ठिकाणी जातीय ध्रुवीकरणामध्ये भाजपच्या उमेदवाराचा या ठिकाणी पराभव झाला आणि पराभव म्हणण्यापेक्षा महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा विजय झाला. त्यामुळं जातीय समीकरणांचं या ठिकाणी जे गणित निर्माण झालं त्या गणितामध्येच या ठिकाणी हा निकाल लागला.
छगन भुजबळांनी बीडमध्ये देखील सभा घेतली होती आणि त्या ठिकाणी pankaja munde हजर राहिले नाहीत, त्याच्यामुळे सुद्धा हा परिणाम होऊ शकतो का?
नाही, एक गोष्ट आहे की मनोज जरांगे यांचं आंदोलन सुरू झाल्यानंतर त्या आंदोलनातून जी मागणी पुढे आली ती ओबीसीतनं आरक्षण पाहिजे. ही मागणी प्रामुख्याने कुणबी प्रमाणपत्राची जी मागणी ती ओबीसीतनं पाहिजे. विदर्भामध्ये ते अगोदरच आहे, पण मराठवाड्यामध्ये आणि उर्वरित Maharashtra मध्ये ओबीसीतनं आरक्षण पाहिजे ही त्यांची आग्रही मागणी होती आणि ती मागणी ओबीसी समूहाला अस्वस्थ करणारी होती. म्हणून छगन भुजबळांनी त्याचं नेतृत्व करत ओबीसीच्या एल्गार मेळावे अनेक ठिकाणी घेतले. मात्र pankaja munde यांनी या ओबीसीच्या एल्गार मेळाव्यापासून अलिप्त राहण्याची भूमिका घेतली आणि कुठल्याच बाजूने त्यांनी आपली भूमिका मांडली नाही. त्याचं कारण असं होतं की मराठा समाजामध्ये सुद्धा एक गरीब समाज आहे, त्यांनाही आरक्षण मिळालं पाहिजे, मात्र ते ओबीसीचा धक्का न लागता ते मिळालं पाहिजे, अशा प्रकारची सुरुवातीपासूनची ओबीसी नेत्याची भूमिका होती, ती पंकजा मुंडेंची भूमिका होती.
या निकालामुळं आगामी विधानसभा निवडणुकीची याच्यावर नेमका परिणाम काय?
याचा मी तुम्हाला सांगितलं की आता या निवडणुकीमध्ये चित्र आपल्याला दिसलं ते चित्र असं होतं की पूर्वंपरात जे चित्र असायचं की नेता सांगायचा, कार्यकर्ते ऐकायचे आणि जनता मतदान करायची त्या त्या भागामध्ये, अशा प्रकारचं म्हणजे त्या भागाचा नेता आपल्याबरोबर आला की त्या भागातलं मतदान आपल्याला मिळतं, अशा प्रकारचं चित्र या पूर्वीच्या सगळ्या निवडणुकांमध्ये, पण या निवडणुकीमध्ये चित्र थोडं वेगळं होतं. या निवडणुकीचे चित्र काय होतं, लोक सांगायचे, कार्यकर्ते ऐकायचे, नेत्याला गप्प बसल्याशिवाय पर्याय नव्हता. आणि म्हणून जे मराठा समाजामध्ये बहुसंख्य असलेला समाज हा आंदोलनाच्या निमित्तानं राजकीय पातळीवर एकत्र झाला आणि त्यांनी मतामध्ये त्याचं परिवर्तन हे पहिल्यांदा दिसलं. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशा प्रकारची ही लढाई आणि सुप्त संघर्ष या आंदोलनामध्ये सुरुवातीपासून दिसला. कारण या आंदोलनामध्ये कुठलाही चेहरा नाही, कुठलाही प्रस्थापित मराठा लीडर नाही. यामध्ये मनोज जरांगे हे सर्वसामान्य कार्यकर्ता आणि तो नेतृत्व करतोय. तर त्याच्यामुळं जसं मराठा समाजामध्ये आत्ता या लोकसभा निवडणुकीमध्ये नेत्यांचं कार्यकर्त्यांनी आणि जनतेने ऐकलं नाही, हीच परिस्थिती आता विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा राहील. आणि विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा आता ओबीसीचे नेत्यांचं सुद्धा लोक ऐकतील, कार्यकर्ते ऐकतील अशी परिस्थिती राहणार नाही. त्याचं कारण असं आहे, आता लोक आपला उमेदवार ठरवतील, लोक आपला उमेदवार ठरवतील अशा प्रकारचं चित्र निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून जरांगेंच्या फॅक्टरचा बीडमध्ये ज्या पद्धतीनं बीडमध्ये परिणाम झाला तर तो परिणाम आता विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा होईल याबद्दल कोणाच्याही मनात शंका आता असण्याचं कारण नाही, कारण ते मतामध्ये दिसलेलं आहे.
पंकजाताई मुंडे यांचं आता भविष्य काय?
pankaja munde ह्या Maharashtra तल्या भारतीय जनता पार्टीच्या सर्वाधिक लोकप्रिय नेते आहेत. दुसरी गोष्ट, त्यांना जनाधार खूप मोठा आहे आणि त्यांचा 2019 निवडणुकीमध्येही पराभव झाला. आता 2019 विधानसभा निवडणुकीमध्ये Maharashtra मध्ये 288 उमेदवारांचा पराभव झाला आणि 288 उमेदवार निवडून आले, बरोबर आहे. मात्र पराभव झालेल्या 288 उमेदवारांपैकी फक्त pankaja munde ह्या एकमेव नेते आहेत की ज्यांच्या भोवती मागची 5 वर्ष राजकारण फिरतात. की pankaja munde काय भूमिका घेतात, pankaja munde नाराज आहेत का, पक्षामध्ये त्यांना डावललं जात आहे का, त्या काय करणार, म्हणजे पंकजा मुंडेंच्या भोवतीची बातमी ही सातत्याने आहे. याचं कारण असं आहे की एखाद्या निवडणुकीमध्ये पराभव झाला म्हणून ज्याला जनसमर्थन असतं ते नेतृत्व त्या नेतृत्व संपत नसतं किंवा त्या नेतृत्वाला हा ठीक आहे कमी जास्त होऊ शकतं, पण त्यामुळं आता विधानसभेनंतर लोकसभेच्या निवडणुकीत pankaja mundeंचा पराभव झाला तरी मला असं वाटतं की Maharashtra मध्ये आणि देशामध्ये, Maharashtra मध्ये सर्वाधिक पराभवाची जर कुठल्या चर्चा असेल तर ती पंकजा मुंडेंच्या पराभवाची चर्चा आहे. आणि त्यामुळे pankaja munde आता या पराभवातनं काय शिकतात हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि म्हणून त्यांनी या पराभवातनं शिकून जर त्या पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्ण क्षमतेने, कारण त्यांच्यामध्ये नेतृत्व करण्याची क्षमता आहे हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे, आणि त्यामुळं विधानसभा निवडणुकीत जर त्या अनेक क्षमतेने जर पुढे आल्या तर विधानसभा निवडणुकीमध्ये ते चित्र बदलू शकतात. याबद्दल कुणाला हेही सांगायला काही आपल्याला हे नाही. पण त्यांचं भवितव्य काय, तर त्यांचं भवितव्य भारतीय जनता पार्टीने जर ठरवलं तर भारतीय जनता पार्टी काय ठरवते, भारतीय जनता पार्टीचं शीर्षस्थ नेतृत्व काय ठरवतं, कारण भारतीय जनता पार्टीला Maharashtra मध्ये जे अपयश मिळालेलं, जे अपयश भारतीय जनता पार्टीच्या पदरात आलं, सगळ्या सत्ता, सगळे नेते दिग्गज सगळे बरोबर असताना सुद्धा जे अपयश मिळालं, यश मिळालं नाही, तर त्याची जी प्रमुख कारणं आहेत त्या कारणामध्ये सुद्धा pankaja munde सुद्धा हे कारण आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टी आता भविष्यामध्ये विधानसभा निवडणुकीला सामोरं जाताना पंकजा मुंडेंच्या बाबतीमध्ये काय निर्णय घेते आणि त्यानंतर pankaja munde काय निर्णय घेतात यावर पंकजा मुंडेंच्या भविष्यातल्या राजकारणाची आणि त्यांच्या नेतृत्वाची, त्यांच्या नेतृत्वाचं भविष्य अवलंबून राहणार आहे हे मात्र निश्चित.
सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या ज्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सभा घेतल्या त्या त्या ठिकाणचे भाजपचे उमेदवार पडल्याचं चित्र आपण राज्यामध्ये पाहतोय. काय वाटतं?
नाही, ही गोष्ट खरी आहे की 2014 मध्ये नरेंद्र मोदींची एक क्रेज निर्माण झाली, त्याबद्दल एक आकर्षण निर्माण झालं आणि 19 मध्ये ते तसंच राहिलं. मात्र 2024च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीची आणि विशेषतः नरेंद्र मोदी यांची भूमिका मला असं वाटतं की चुकली. धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा त्यांनी जो प्रयत्न केला तो धार्मिक ध्रुवीकरण हे लोकांना पसंत पडलं नाही, हे देशभर दिसलेलं आहे. म्हणजे ज्या राम मंदिराचं मंदिर ज्या ठिकाणी उभारलं गेले त्या अयोध्येमध्ये, त्या मतदारसंघामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचा पराभव झाला. आणि म्हणून नरेंद्र मोदी यांनी Maharashtra मध्ये ज्या ज्या ठिकाणी सभा घेतल्या त्या त्या ठिकाणी त्यांनी धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा मुद्दा मांडला आणि त्या दिशेने त्यांनी प्रचार केला आणि तो लोकांना आवडला नाही आणि परिणामी अल्पसंख्याक समाज हा मोठ्या संख्येने एकवटला आणि तो भारतीय जनता पार्टीच्या विरोधात गेला. आणि म्हणून Maharashtra मध्ये एक चित्र निर्माण झालं. Maharashtra मध्ये उमेदवार कोण आहे यापेक्षा मुस्लिम आणि मागासवर्गीय समाजामध्ये जी अस्वस्थता निर्माण झाली भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाच्या भूमिकेमुळं, त्याच्यामुळं उमेदवार कोण आहे यापेक्षा ते भारतीय जनता पार्टीच्या विरोधात एक गठ्ठा मतदान गेलं आणि त्यामुळं नरेंद्र मोदी यांची धार्मिक ध्रुवीकरण करण्याची जी नीती राहिली ती नीती यावेळेस Maharashtra मध्ये भारतीय जनता पार्टीला पराभवाकडे घेऊन जाण्यासाठी बऱ्याच अंशी कारणीभूत ठरली असं चित्र दिसत आहे.
हे भाजपला नेमकं करायचंच होतं का, काय वाटतं?
ही गोष्ट खरीच आहे ना की शेवटी राज्यकर्ते किंवा राजकारणी हे ध्रुवीकरण करून मतं आपल्याकडे खेचतात. जेव्हा विकासाचे मुद्दे किंवा जेव्हा बाकीचे लोकांचे प्रश्न, जेव्हा लोक आपले प्रश्न मांडायची भूमिका घेतात त्यावेळेस ध्रुवीकरण करण्याशिवाय राजकीय लोकांसमोर, राजकीय नेत्यांसमोर पर्याय नसतो. आणि म्हणून भारतीय जनता पार्टी हे जाहीरपणे सांगते, कधी सांगते की ओबीसी हा आमचा डीएनए आहे. भारतीय जनता पार्टीचा डीएनए काय आहे? ओबीसी आहे. मात्र तसं वर्तन भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचं राहिलं का? नाही राहिलं. ओबीसीची मतं घेतली, पण मागच्या काही काळामध्ये जी मेगा भरती केली भारतीय जनता पार्टीने, ही मेगा भरती Maharashtra तली जी प्रमुख राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षाची जी प्रमुख 40 घराणे आहेत, ज्या घराण्यांनी गेली 60-70 वर्ष या राज्यावर राज्य केलेलं आहे, आलटून पालटून तेच राज्य करते असतात, त्यातली बहुतांशी घराणी, त्यातली बहुतांशी राजकारणी भारतीय जनता पार्टीने आपल्याबरोबर घेतली. आणि भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाला हेच वाटत होतं की यांना बरोबर घेतल्यानंतर आपण Maharashtra मध्ये अबाधित राज्य करू शकतो. मात्र त्याच वेळेस ओबीसी मध्ये अस्वस्थता जो वर्ग आहे भारतीय जनता पार्टीकडे सुरुवातीपासून जो वर्ग गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन किंवा त्या काळातले सूर्यभान महाडणे या सगळ्यांनी जो वर्ग माधव हा पॅटर्न, माळी धनगर वंजारी आणि पुन्हा माधवम मुंडे, गोपीनाथ मुंडे माधवम केला होता, माळी धनगर वंजारी आणि मराठा असं जे एकत्रीकरण केलं होतं त्याच्यामध्ये अस्वस्थता निर्माण झाली ह्या मेगा भरतीमुळं आणि ओबीसी समाज, छोटा समाज हा भारतीय जनता पार्टीपासून दूर गेला. त्यानंतर निवडणुकीच्या तोंडावर भारतीय जनता पार्टीचे नेते म्हणतात की ओबीसीच हा भारतीय जनता पार्टीचा डीएनए आहे. मात्र या निवडणुकीमध्ये दिसलं नाही. अनेक ठिकाणी ज्या ठिकाणी ओबीसीचा उमेदवार नाही त्या ठिकाणी ओबीसीची मतं ही विरोधी पक्ष भाजपच्या विरोधात गेलेली आहेत, हेही आता स्पष्ट झालेलं आहे.